आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथे जातीचे प्रमाणपत्र मिळणे हेतू आकाश दादा कोळी यांच्या नेतृत्वात जनसैलाबाचा ठिय्या आंदोलन. बघत रहा Lekhani Shastra news. Live update करता लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया काय बोलताय आपले धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते आकाश दादा कोळी.
क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. हर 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 येळकोट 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 येळकोट. आदिवासी कोळी समाजाला न्याय आदिवासी कोळी समाजाला न्याय.
मिळालाच
मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची. आदिवासी कोळी जमातीचे दाखले, आदिवासी कोळी जमातीचे दाखले बिना पैशाचे, बिना पैशाचे.
मिळाले.
बंद करा, बंद करा,
भ्रष्टाचार बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. आदिवासी कोळी समाजाला न्याय, आदिवासी कोळी समाजाला न्याय. हर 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 हर. जय भीम, जय आदिवासी. आणि त्या अगोदर जयदेव साहेबांच्या लक्षात नव्हतं किंवा डॉक्युमेंटची पूर्तता करा म्हणून किंवा तेही डॉक्युमेंट काय लागता हे त्यांना सविस्तर माहिती नव्हतं, असं ते साहेब सांगू लागले होते अगोदरला. नंतर आपण त्यांना डॉक्युमेंट दाखवले आणि पहिल्या दिवशी आपल्याला सहा प्रमाणपत्र त्यांनी दिले होते आणि ते नाव पण आपल्याला साहेबाच्या माध्यमातून आपण जाहीर केले. त्यांना जाहीरपणे सांगितलं की सहा प्रमाणपत्र दिले गेले. परंतु त्यानंतर सुद्धा एक ते दोन वेळेस आलो, साहेब बोलले तुम्हाला प्रमाणपत्र आता कायमस्वरूपी आम्ही कोणताही अडथळा न आणता आम्ही प्रमाणपत्र देऊ. पण नंतर लागला आचारसंहिता, लोकसभा, त्यानंतर साहेब काही ड्युटीवर नसायचे, काही टायमाला बाहेर ड्युटी असायचे, ट्रेनिंग असायची, त्यामुळे साहेब जात आहे. पण सर्व समाज बांधवांना एकच सांगू इच्छितो की तेव्हा जर का सहा प्रमाणपत्र दिले तेव्हा पण पुरावे तेच होते, आता पण तेच आहे, त्याच्यानंतर सुद्धा तेच राहणार आहे. पण तेव्हा आंदोलन केलं, मग बसलो म्हणून दिले. फक्त काय केलं त्यांनी की बुवा आपल्याला एक भूलताप दिली की बुवा आता आपण आलोय, सहा घेतले की गेले, आता त्याच्यानंतर कोणी नेता येत नाही, कोणी पुढारी येत नाही, त्यानंतर शांत राहणार आहे. पण त्या फेब्रुवारी महिन्याच्या नंतर साहेबांनी पस्तीस पस्तीस पन्नास पन्नास हजार रुपये देऊन प्रमाणपत्र दिलेले आहे.
दिले.
माहिती अधिकारात जर मागवले तर जवळपास शंभर पेक्षा अधिक प्रमाणपत्र हे मागील चार महिन्यामध्ये त्यांनी दिले. मग ते प्रमाणपत्र कसे दिले?
पैसे घेतले.
किती हजार घेतले?
शेतकऱ्याचे.